मोहळ हुलवण्यासाठी शेतात आलेलो आहोत. तर चला, आज विशाल भाऊ आपण बुलढाण्याहून त्यांना बोलवलं आहे मोहळ हुलवण्यासाठी. तर ह्या एका झाडाला दोन दोन मोहळ आहे, त्यासाठी आपण सिकलनं म्हणजे विळ्यानं डांगा तोडत आहे. हे पहा झाडं आहे, हे जे झाड आहे याच्या काट्या आपण साफ करत आहे. तर चला, सगळ्यात पहिले काय लागते हे पहा, इथं सगळ्यात पहिले आपल्याजवळ गौऱ्या आहे, गौऱ्या आणि एक विळा लागतंय आणि एक मास्क लागतंय आणि एक चष्मा लागतंय. हे पहा चष्मा पण आहे आपल्याजवळ, सगळं पडेल आहे इथं सध्याचं. आणि एक डबा लागतंय, कारण मवळ मधासाठी डबा लागणारच आपल्याला. तर हा डबा आहे. अशा तीन चार गोष्टी तीन चार ठिकाणी ठिकाणी पडेल आहे. आणि विशाल भाऊ लय अथांग परिश्रम करत आहे. बस विशाल, हा चष्मा लागतो आपल्याला. आता आता लावून घेऊ चष्मा मस्त. चला विशाल भावा, दिवस चालल्या जाईन आपला हिच्यात. दोन मोवळं आहे एका झाडाला या आजनाच्या. आणि बम आता तू मेहनत घेऊ राहिला म्हणून आता मी तुम्हाला मोहळ दाखवतो आता एकाच मिनिटात, कारण आपल्या सध्या हवा चालू आहे या ठिकाणी. या साईडला पण एक सुडी आहे, या साईडला पण सुडी आहे. त्यासाठी आपल्याला फार दक्षता घ्यायची आहे. गौरी जाळण्यात नाही तर बिना गौरीचं हुलू आपण. तर तुम्हाला दिसतंय का बिना गौरीचंच हुलवा? हे वा, हे एक इथं मवळ आहे. ही आ हा, काल सांगत होतो मी कोणाला तरी, ते ते डायरेक्ट कनपलं ते. तर हे पा शेंड्यात मवळे आजनाच्या. इथून जर पडलं तर काही वाचत नाही आमचं. आणि ह्या इथं एक मांदा ते. तर चला माऊली, आता आपण आता याच्या सिकल घेऊन ट्राय आउट करणार आहे. हे पा सिकल आणि हे पा विशाल भाऊ. विशाल भाऊला मी बुलढाण्याहून आणलं आहे फतकं मोळ उलायसाठी. आणि चला तर हा इच विळा. हां विशाल भाऊ बोला बरं जर.
थोडं थोडं.
हां विशाल भाऊ चला. तर विशाल भाऊला मी आता माईक आणि कॅमेरा देतो. विशाल भावा आराम आरामशीर काम करतो भावा. कसं तू पहिलाच आपण इम्पोर्टेड बनवेली, <laughs> तुला जर काही झालं म्हणजे हाव ना ती तोडवर बाई. हे कसं आपला व्हिडिओ जो रातच्या पडन आता लय कष्ट घेऊन लागतात मवळ उलवण्यात. हे बाई एक डांग तोडून टाकली आम्ही. आणि हे इथं डबा आहे आपला, खाली गौऱ्या आहे आणि ते तिथं चष्मा पडला आपला. चष्मा उचलून घेतो एकदा मी. ह्या ह्या अलीकडल्या डांगा हान हान ती हळूहळू का आराम आरामशीर आण ना. हे कसं एकदा आपण वरी चढलो ना याच्या झाडावर, पण त्याचं धुपड वाजू. इथं जर चांगलं जर मध निघलं दोन याला, हे मध काऊन निघेलं, इकडं थंडगार वातावरण आहे सगळीकडं. पुन्हा इथं ज्वारी आहे बाजूला, भरपूर इन्फ्लुएन्सेस आहे. इन्फ्लुएन्सेस जिथं जिथं पाणी तिथं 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 मधमाशा असं असतंय ते गणित.
जोरान मारताना.
हो हो, आरामशीर आरामशीर काम म्हणजे शांततेने करायचं आणि आराम. अरे भावा आरामशीर गिरे भावा.
चढताना आलं का आता?
काढ ना काढ ना व्हायच्या तू. मी व्हिडिओ बनवून राहिलो नाही तर मी धुपट वाजवला असता आता लोक. फटका आरामशीर, तुला जसं जमतंय तसं कर.
एक एक डांग तोडायची, कसं हळूहळू हळूहळू घ्यायचं, लगे शांतता, लगे काहीच आपल्याला कुठं जायचं काम नाही. दिवस आपला जे गेला तर गेला दिवस, दुसरा येतोय दिवस. प्रोफेशनल माणूस आमचे विशालराव भाऊ यांनी <laughs> मायच. अरे माझ्याकडेच खाऊन आणतो यार, मग व्हिडिओ नाही बनवत ना तू, तुला जमत नाही ना काही दगड, तू काहीच बोलले येत नाही तुले. तर कसं तोडायचं हे पहा, हळूहळू हळूहळू असं असं आणायचं, असं आणायचं, असं आणायचं, हे आणायचं आणि ते आणायचं. आणायचं म्हणजे सगळंच आणायचं. ही डांग तुटली पाहिजे आपल्याकडून. आणि त्यासाठी आता व्हिडिओ पॉज करतो मी आणि तुम्ही थांबा जरशी. तर चला आपण चालूया आपल्या मेन एमकडे. तर मेन जे एम आहे आपलं, तर हे पहा, हे असं मोहळ आहे. मी तुम्हाला दाखवतो 1x, 2x आणि 4x. तुम्हाला दिसतंय का नाही मला काही माहीत नाही, कारण सध्या ऊन आहे. उन्हामुळे ते पहा, ते काळं काळं दिसतंय तुम्हाला, ते आहे आपलं मोहळ. आणि ते मोहळ उलवण्यासाठी आपण विशाल भाऊ यांना बुलढाण्याहून आमंत्रित केलेलं आहे, त्यांनी हात दिलेला आहे सध्या. तर चला आता आपण जरशा काट्या काढल्या आणि बऱ्याचशा काट्या काढल्या त्यांनी, सगळ्यात मोठी डांग तोडली त्यांच्या हाताने आणि आता त्यांच्या हातानं ते प्रयत्न करणार आहे. सध्या ते काय खालचे काटे वारत आहे आणि ह्या झाडावर आपल्याला चढायचं आहे. त्यासाठी हळूहळू हळूहळू. अहो विशाल भाऊ, त्याला नका काही त्रस्त करू, तुम्ही आराम आरामशीर एक एक काठी घ्या आणि आपण प्रयत्न करू. सध्या हे पहा, या गवऱ्या आहे तिकडं. आता हे काय म्हणतात त्याला, पाण्यात पाणी भरेल त्याच्यात आपला डबा आहे. याची विल्हेवाट लावणं आहे आपल्याला 5-10 मिनटात. आणि हे जे मोहळ आहे ते आपल्याला हुलवण्यासाठी चांगला मोठा प्रयत्न करणं आहे. विशाल भाऊ, त्या झाडाच्या काठ्या नका आणू, डांगा नका आणू, सपोर्टसाठी चढायसाठी पाहिजे फक्त. या नाही नाही, या बाबळीच्या आणल्या चालतं सगळ्या. बाबळी सोडून बाकी काहीच नाही आणायचं. बाबूळ डायरेक्ट तोडून टाकली चालती, म्हणजे डांगा एवढी नाही तोडायची. हे पहा, तर आता काट्या गिट्या साळल्या की आपण पुन्हा एक व्हिडिओ बनवू आणि अपलोड करू. आता हा 6 मिनिटाचा व्हिडिओ झाला की डबल आपण 10 मिनिटाचा व्हिडिओ बनवू. आता सध्या फोन गरम होत आहे आपला, त्यामुळं आता हा व्हिडिओ इथंच थांबवणे शक्य हाव. हळूहळू हळूहळू घ्या विशाल भाऊ, आपल्याला बऱ्याचशा डांगा अशा कट करणं आहे आणि त्या डांगा कट करून आपल्याला वरी चढण्यासाठी महत्त्वाचा प्रयत्न करणं आहे. आणि हा जो प्रयत्न आहे तो यशस्वी झाला पाहिजे आपला. त्यासाठी आता मी व्हिडिओ पॉज करतो आणि पुढच्या स्टेपमध्ये भेटू आपण मित्रांनो.